उपमुख्यमंत्री अजित पवार 2 दिवस नगर दौऱ्यावर होते. 27 जुलैला त्यांनी नगर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण केले. या कार्यक्रमात अजित पवार पुन्हा एकदा पक्षाच्या पुरोगामी विचारांवर ठाम दिसले. शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा आपला पक्ष आहे, असे त्यांनी आवर्जून सांगितले. याच कार्यक्रमात त्यांनी त्यांच्या पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांचेही कौतुक केले, मात्र त्यांचे अनौपचारिक कानही टोचले. भाषणात बोलताना संग्राम जगताप कधी कधी घसरतो, पण आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जायचे आहे, असे म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आमदार संग्राम जगतापांना सबुरीचा सल्ला दिला. अजितदादा संग्राम भैयांना दाबतायत का, हा प्रश्न या निमित्ताने नगरकरांना पडला. राष्ट्रवादीत नेमकं काय सुरू आहे याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संग्राम जगताप हे Ahilyanagar शहरातून सलग तिसऱ्यांदा आमदार झाले. प्रत्येक निवडणुकीत त्यांचे मताधिक्य वाढताना दिसले. स्वर्गीय आमदार अनिल भैया राठोड यांच्यानंतर एवढी लोकप्रियता मिळवलेला हा एकमेव युवा आमदार असावा. गेल्या काही महिन्यांपासून आमदार जगताप हे आपल्या प्रखर हिंदुत्वाच्या भूमिकेमुळे चांगलेच चर्चेत आले. गेल्या वर्षभरात कर्जत शहरातील प्रकरण, सिद्धटेक येथील अतिक्रमण प्रकरण, राहुरी तालुक्यातील गुहा येथील देवस्थान वाद, पाथर्डी तालुक्यातील मढी येथील जत्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी, पाथर्डी तालुक्यातीलच जवखेडे खालसा देवस्थान वाद, नगर शहरातील मुस्लिम अतिक्रमणे, अक्कलकोट येथील मोर्चा आदींमध्ये संग्राम जगताप अग्रभागी राहिले. त्यांनी अनेक ठिकाणी प्रखर हिंदुत्वाची भाषणे करत महाराष्ट्राचे लक्ष वेधले होते. त्यांची अनेक भाषणे सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली होती. वक्फ बोर्डाच्या मालकी हक्कावरही त्यांनी चांगलाच प्रहार केला. आमदार संग्राम जगताप यांची अचानक बदललेली ही भूमिका चांगलीच चर्चेत आली. आमदार संग्राम जगताप हे हिंदू संघटनांच्या गळ्यातील ताईत बनले. आमदार संग्राम जगताप यांच्या याच प्रखर भाषणानंतर नगर शहरात मुस्लिम समाजाचा मोर्चाही निघाला. काहींनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेऊन याबाबत तक्रारही केली. त्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबाबत आमदार संग्राम जगताप यांची भेट घेऊन त्यांचे गैरसमज दूर करू असा शब्द दिला होता. त्यानंतर हिंदू समाजही आक्रमक झाला. त्यांनी नगर शहरात आमदार जगताप यांच्या समर्थनार्थ मोर्चा काढला. आमदार संग्राम जगताप विरुद्ध मुस्लिम समाज हा वाद चांगलाच वाढला. या सगळ्या प्रकारानंतर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटातील काही नेत्यांनी आमदार संग्राम जगताप यांच्यावर टीका केली. त्यानंतर अजित पवारांनी आमदार संग्राम जगताप यांना मुंबईला येण्याचे बोलवणे पाठवले, मात्र आमदार जगताप त्यावेळी गेले नाहीत. त्यानंतर आमदार जगताप हे राष्ट्रवादीवर नाराज आहेत अशा बातम्या सुरू झाल्या. आमदार जगताप हे लवकरच भाजपमध्ये येतील असेही अंदाज बांधले गेले. मात्र त्यानंतर पावसाळी अधिवेशन सुरू झाले व आमदार जगतापांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेऊन हा विषय क्लिअर करून घेतला. या भेटीनंतर आमदार संग्राम जगताप अधिवेशनात गुंतले. त्यामुळे नगर शहर किंवा जिल्ह्यात इतर कोणत्याही प्रकरणात त्यांची प्रखर हिंदुत्ववादी भूमिका दिसली नाही. अजित पवार संग्राम जगताप या भेटीत अजितदादांनी आपल्या सेक्युलर पक्षाची भूमिका सांगत आमदार संग्राम जगताप यांना लगाम घातला का, हा प्रश्न विचारला गेला. आता 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पुन्हा एकदा संग्राम जगतापांना राष्ट्रवादी पक्षाच्या सेक्युलरपणा निदर्शनास आणून दिला.
संग्राम भाषणात कधी कधी घसरतो असं म्हणत अजित पवारांनी आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जायचे आहे असे आमदार जगतापांना आवर्जून सांगितले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नगरमधील याच भाषणानंतर पुन्हा चर्चा वाढल्या. अजितदादा हे आमदार संग्राम भैयांना दाबत तर नाहीयेत ना, हा प्रश्न चर्चेत आला. सेक्युलर पक्ष असा शिक्का असलेल्या राष्ट्रवादीचे आमदार असल्याने आमदार जगतापांना पक्षाकडून व पक्षप्रमुखांकडून विरोध होतोय हे अजित पवारांच्या भाषणातून जाणवले. त्यामुळे आता भविष्यात आमदार संग्राम जगताप आपली प्रखर हिंदुत्वाची भूमिका बदलणार का, हा खरा प्रश्न आहे. राष्ट्रवादी पक्ष व स्वतः पक्षप्रमुख असलेले अजित पवार यांना हिंदुत्वाची भूमिका मान्य नाही. त्यामुळे संग्राम जगताप बदलतील की प्रखर हिंदुत्व कायम ठेवून पक्षच बदलतील हेच भविष्यात पाहावे लागणार आहे. मित्रांनो, संग्राम जगताप आता प्रखर हिंदुत्वापासून बाजूला जातील की थेट पक्षच बदलतील, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.